यांनी कर्जमाफी संदर्भात मोठा निर्णय घेतलाय. तर मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट कर्जमाफीची तारीख दिली आहे. कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कोणत्या बँकेतून कर्ज काढलं असेल तर ते सर्वात आधी माफ होईल, कोणत्या प्रकारचं कर्ज माफ होईल, कोणत्या शेतकऱ्यांचं होणार, कोणत्या शेतकऱ्यांचं होणार नाही, विधानसभेमध्ये माहिती सांगितली गेली आहे. निवडणुकीआधी सरकारने घोषणा केली होती, शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केलेली आहे. काल राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. कर्जमाफीचा मुद्दा हा खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेला गेला होता. त्यावेळी बऱ्याच वेळा विधानसभेत वादंगही उठलं होतं, पण मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांनी त्यावर निर्णय केलाय आणि कर्जमाफीला हिरवा कंदील दाखवलेला आहे. आता कोणत्या तारखा त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल, कोणत्या शेतकऱ्यांना यातून अपात्र ठरवण्यात येणार आहे.
योजना आणि अनुदानाचे पैसे खात्यातून काढण्यास राष्ट्रीयकृत बँका आडकाठी आणत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. तर थकीत कर्जाच्या नावावर शेतकऱ्यांच्या बचत खात्यातून कर्ज खात्यामध्ये परस्पर पैसे वळवल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केलाय.
मी नामदेव शेंबेकर. मी पाच वर्षाआधी कर्ज घेतलेलं होतं. अडीचशे झाड आहे माझ्याकडे आणि पाच वर्षानंतर बी बगीचा आलेले नाही माझा. कर्ज भरायचे कसे? तर विचार केला कायशामुळे कपाशी वगैरे काढून आपण भरू बा, पण कपाशीवर या कंपनीच्या धूळ आल्यामुळे कपाशीसुद्धा होऊन राहिली नाही. आणि मग आता बँकेतून नोटीस, बँकेवाल्याने आमच्या केस टाकले कोर्टात, सी कोर्टातली नोटीस येऊन राहिलेली आहे. आता आम्ही कर्ज भरा की आत्महत्या करा, आमच्याकडे दोन पर्याय.
बरं, पैसे जे येतात तुमचे अं, नुकसान भरपाईचे अतिवृष्टीचे, ते ते बँकवाले घेऊन घेतात.
हे त्यांनी त्यांनी आमचं खातं जे असते ते लॉक केलेलं आहे, पैसे निघतच नाही.
साहेब, आमचे सेव्हिंग अकाउंटमध्ये आमचे नुकसान भरपाईचे पैसे, इतर कोण्या योजनेचे पैसे तर आल्याच्या नंतर डायरेक्ट बँकेचे मॅनेजर आमच्या खात्यातून, चालू खात्यातून ते कर्ज खात्यामध्ये पैसे टाकून देतात. हा, उरलेल्या पैशाचे ते ब्लॉक करून टाकतात, आमचे आमचे अकाउंट सील करून टाकतात. आणि आम्ही विचारलं की बुवा तुम्ही साहेब आम्हाला पैसे का देत नाही? कोणाचा मुलगा बिमार असतो, कोणाची मुलगी बिमार असते, पत्नी बिमार असते, दवाखान्यात पैसेच काढू देत नाही साहेब.
सेव्हिंग अकाउंटमधले पैसे नाही काढू दे.
तुमचं अकाउंट बंद झाला, अगोदर तुम्ही ते पैसे भरा म्हणते आमचे लोनचे, त्याच्यानंतर ते पैसे काढा.
बरं.
हा सर, माझं मी नरेंद्र ढिमोले. माझ्या इकडे साडेपाच एकर शेती आहे आणि पूर्ण संत्रा आहे सर. आता पहिले येत होता बगीचा, असं नाही बगीचा येत नव्हता, पहिले येत होता. आमच्या इकडे साहेब आम्ही बांबू घेऊन ठेवलेले आहे, चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजाराचे, ते तसेच पडलेले आहे. म्हणजे संत्राच येत नाही तर ते लावायचे कुठं का? आणि बँकांनी सुद्धा आम्हाला खूप परेशान करून ठेवलं आहे, आमचे खाते ब्लॉक करून ठेवलेले आहे.
राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे दोन हजार पाचशे कोटी मिळणार आहेत. तसंच कर्जमाफी विषय माझा नसून याबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निर्णय घेणार असल्याचं माणिकराव कोकाटेंनी म्हटलेलं आहे.
सभा आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना आश्वासन दिलं होतं की एकतीस मार्चपर्यंत या सर्व रकमा त्या त्या खात्यावर जमा होतील. काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक चार पाच दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील. त्यामुळे आम्ही जी कमिटमेंट केली होती ती कमिटमेंट जवळपास या ठिकाणी पूर्ण केली आहे.
कर्जमाफीचं काय स्टेटस आहे? अजित पवारांनी स्पष्ट केले की कर्जमाफी.
नाही, ते तो विषय माझ्या लेवलचा नाही आहे, तो विषय राज्य पातळीवरचा आहे. ते माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेऊ शकतात.